सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे kanda बाजारभाव जाहीर झालेले असून kanda बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त भाव रेकॉर्ड झालेला आहे. तर आपल्या जिल्ह्यात kanda या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे हिंगणा. आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक अकरा हजार सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक चार हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर ए दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये.